पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
या ना जवळ या. माझ्या ह्याच्यावर नंतर घेऊ ना परत परत घेऊ. पाया पडा भैया, पाया पडत राहा पाया.
जाओ जाओ. थांबा थांबा, एक फोटो काढा जायचा, बाबाचा फोटो काढा. या बाबा, पाय पडा, खाली वाका ना थोडं.
काय वैशिष्ट्य गणपती? मानाचा खुनी गणपती हा धुळ्याचा राजा आहे आणि या गणरायाचं असं वैशिष्ट्य आहे, कुठल्याही प्रकारचा गुलाल न उधळता, डीजेचा दणदणाट न करता, पारंपरिक वारकरींच्या टाळ मृदंगाने आणि डोक्याला बुक्का लावून आणि हरिनामाचा गजर करत, रामकृष्ण हरी म्हणत, ज्ञानबा तुकाराम म्हणत या गणरायाची अ, मिरवणूक काढली जाते. आणि मशिदीजवळ येताच मुस्लिम बांधवांकडून, मौलानांकडून, मशिदीच्याकडून गणरायाचं फुलांनी अ, वर्षाव करून स्वागत केलं जातं. हिंदू मुस्लिम एकतेचा हा मानाचा खुनी गणपती आहे आणि समस्त जुन्या धुळ्यात मुख्यतः भोई समाजाच्या वतीने या गणरायाचं आदरातिथ्य केलं जातं आणि अतिशय सुंदर असं नियोजन दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेलं आहे. नवसाला पावणारा खुनी गणपती आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.